हॅलो मित्रांनो, मी Ashok Hawale. आज एक आपण ब्रेकडाऊन अटेंड केला आहे. चिखलीमधील एका बेकरीमधील मशीन आहे, आटा मशीन. ती मशीन चालू होत नव्हती. आपला कॉल आला, आपण जाऊन चेक केले. आपण आधी पूर्ण सगळे पॉवर कनेक्शन चेक केले, कुठं कनेक्शन लूज आहे का हे मी टेस्टरने कनेक्शन चेक करत आहे. थ्री फेज सप्लाय आहे त्या मशीनला. ती मशीन रिव्हर्स फॉरवर्ड फिरते, आटा बनवते. बेकरीमधील टोस्ट वगैरे ते तयार होतात, खारी तयार होती. ती पीठ कालवायची मशीन आहे. हा टायमर आहे. हे रिव्हर्स फॉरवर्डचे दोन कॉन्टॅक्टर आहेत. त्याचे कनेक्शन कॉन्टॅक्टर चेक केले, कुठं काय लूज कनेक्शन सापडते का, कॉन्टॅक्टर कशामुळे ऑन होत नाही आहे, त्याचं पूर्ण इंटरलॉकिंग वगैरे आपण ट्रेस केलं. हा सिमेन्स कंपनीचे कॉन्टॅक्टर आहे 230, त्याचे 230 कॉईल व्होल्टेज आहे 10 एम्पियरचे. आपण आतलं वायरिंग चेक करतो आहे, कुठला कॉन्टॅक्टर अडकला आहे का, व्यवस्थित कॉन्टॅक्टर कार्य करतो आहे का ते पण चेक करतो आहे. तर आपल्याला इथे एक प्रॉब्लेम सापडलेला आहे कॉन्टॅक्टरमध्ये. हा एक कॉन्टॅक्टर स्टक झाला होता, म्हणजे अडकून राहिला होता. तो अडकल्यामुळं मशीन स्टार्ट होत नव्हती. सिमेंटचा कॉन्टॅक्टर येतो, आपण जो कॉन्टॅक्टर रिप्लेस करणार आहोत तो मल्टीमीटरने आपण आधी चेक केली त्याची कंटिन्युटी. हा कॉन्टॅक्टर आपला स्टक झाला होता ह्या साईडचा, पण कॉन्टॅक्टरचे सगळे कॉन्टॅक्ट आपण चेक करून घेतले. एक कॉन्टॅक्टर आपला स्टक झालेला सापडला आहे, हा स्टक झाला होता. त्याच्या शेजारचे पण कॉन्टॅक्टर ऑन होत नाही, त्याची पण कॉईल जळाली आहे, तो पण आपण कॉन्टॅक्टर रिप्लेस करणार आहे आणि हा पण कॉन्टॅक्टर रिप्लेस करणार आहे. एक स्टक झाला होता आणि कॉन्टॅक्टरची कॉईल खराब झाल्यामुळे आपण दोन्ही पण कॉन्टॅक्टर रिप्लेस करणार आहोत. हे मी मल्टीमीटरने चेक करतो आहे त्याचे कॉन्टॅक्ट मला शॉर्ट सापडलेत. शॉर्ट सापडल्यामुळे आपण सांगितलं कस्टमरला त्याचे कॉन्टॅक्टर खराब आहेत, आपण नवीन कॉन्टॅक्टर बसवणार आहोत. हा स्टक झालेला आहे बघा, हा पण कॉन्टॅक्टर तो शॉर्ट दाखवतो आहे मला. मल्टीमीटरने पूर्ण आधी कॉन्टॅक्टर 100% खात्री केली, कॉन्टॅक्टर फॉल्टी सापडले. नंतर मी कॉन्टॅक्टर जाऊन आणले सिमेंटचे 30F30 model number. तर आपण हे कॉन्टॅक्टर आता त्याचे रिप्लेस करणार आहोत. कॉन्टॅक्टर रिप्लेस करणार आहोत, त्यासाठी आपण एक वायरिंग डायग्राम चेक केला, त्याचा फोटो घेतला आणि आपलं रोजचंच काम असल्यामुळे आपण ते करू शकतो 100%. हा मशीन कॉन्टॅक्टर रिप्लेस केल्यानंतर चालू करून ट्रायल घेतली, रिव्हर्स फॉरवर्ड फिरून घेतली.
बंद कर. ठीक आहे,
हा आटा बनतो मशीनमध्ये असा. हे बंद असल्यामुळे त्यांची पूर्ण बेकरीच बंद होती. ते त्यांचं सकाळीच वाजता.
नाही, बराबर है रे वो.
पावसामुळे आपण जरा उशिरा गेलतो. इलेक्ट्रिशियन काम असेल तर कॉल करा. हाय.